जा मला काय गरज नाही तुझी जा बाराकडच्या
हा जा ना.
बरोबर आपण
माणसांकडे
हा आपण दोघं जाऊ.
दोघं जाऊ
अं, गावा जावा निघा
आपल्या अजिबात डिसेंबरच्या मासात हिला न्यायचे नाही हा.
हा. हा.
तर आपण दोघं जाऊ.
तू कोण आहे?
बघा मित्रांनो किती वाजले रे दादा आता?
चार
तरी
चार वाजले
पाच पाच वाजले त्या पाच पाच वाजले ते
सुद्धा चार वाजलेत का पाच वाजलेत? तरी सुद्धा थंड वाजते. कसली थंड सुटली ही असली? हा?
मग काय?
कडू. इतकी थंड असते काय कुठं?
मंतर असं उन्हात जाऊन थांबायचं असतंय
हा हा उन्हात आल्यावर खरंच भारी वाटतंय इकडं. कसं वाटलंय भारी भारी.
ए चला बाबा लय चमकतंय ती
तर हो हे ड्रॅगन फ्रूट thank you कसं लावलंय बघ मी. हो की कुजूनच गेला डबा.
हम्म.
डबा कुजला म्हणून त्याला झारमध्ये टाकलं. हे डबा.
कुजलाच काय डबा
कुजला नाही कुजला.
कुजलाच म्हणलंय की मग
मला ऐकवायला गुजला काय डबा? आणि हे ड्रॅगन फ्रूट लावले.
काय अगं.
त्याला पाणी नव्हतं वरी आणि ती काय ती?
पुदिना
पुदिना. तर ही अशी ही अशी गाडवा राखते तिथं गणेश.
हे? दिव्याची दिव्याची गाडव
थंडी वाजायला लागली मरणाची खाली. घरात किती गार लागते काय माहीत. थंडी इतकंच
म्हणून संध्याकाळच्या झोपताना बेडरूम पकडायचं
हम्म ते तर तेवढं जरा गरम गरम लागतंय ग. आता थंडी हाय मरणाची. तर दाद्याला आपल्या खाली नेऊन ठेव खन थंडीत.
कशाला
याला परत उन्हाळ्यात पाच हजार रुपये घालून ते कूलर आणायला लागतं याला. इतकं उकडतं या.
मग आणायचाच कूलर आणि
कशाला आणायचं? आता थंडी पडली ना घे ना जेवढी पाहिजे तेवढी.
हम्म.
साठवून ठेव.
एक ते थंडी पडली आता नाक पॅक झाली
नाक पॅक. जाम झाली जाम.
मग काय
दोन जर काड्या घातल्या ना नाकात तर सकाळपर्यंत कुल्फी तयार होईल.
उलटीच बाहेर निघती
इतकी थंडी वाजायला लागली आहे. तर उन्हात बरं वाटतंय.
मग काय
होय दा होय दाद्या
दिव्याला चमकायला लागलंय म्हणून.
काय विचार की
तुला एक विचारू का र तुला पप्पाकडची माणसं आवडती ती का मम्मीकडची सांग की
मला कोणाकडलीच माणसं आवडत नाही
मी सांग का मम्मी मला आहे का ना पप्पाकडची येते ना एकच नंबर माणसं आहे ती आणि तुझ्याकडची आहे ती ना ती सगळी डिसेंबरची आहे ती डिसेंबरची
हम्म. माझ्याकडे
डिसेंबर
डिसेंबरची म्हणजे?
अगं तुला कळलं नाही का डिसेंबरची म्हणजे बाराच्या महिन्यातली बार बाराच्या अगं मी चांगल्या घराची आहे ना म्हणून ती बाराची मनात चांगलं वाटत नाही म्हणून डिसेंबरची म्हणायची
हं. मला तर तू डिसेंबरची दिसती आज.
हम्म.
मी तुझं तुझी तुझी घरची आहे ती डिसेंबरची तुझी
हम्म. दिव्या डिसेंबरची.
शीतळ राऊत डिसेंबरची नाही राऊत तिथं आले झाले ती देवकरची आहे ती.
म्हण बाराची आहे दाद्या आपण अं, मी उद्याच्याला जाणार आहे तिकडं माहेरला माझ्या. आपण जाऊ मस्तपैकी.
जाऊ.
हिला काय उगाच डिसेंबरच्या माणसांकडे न्यायला नग.
हा न गैरा न्यायला आपण जाऊ दोघं.
हं? आपण जाऊ. हम्म.
मी मी
आणि परत कधी बी गावाला जायचं म्हणलं ना हिला हा न्यायचं नाही.
दिव्याला न्यायचंच नाही.
डिसेंबरच्या माणसात न्यायचं नाही.
हा.
ती चांगलं घरची आहे.
मी चांगल्या घरची आहे
हे तू हात लावू नको आम्हाला तू चांगलं घरची आहे बाई.
हा डिसेंबर वाला हात लावू नको तू.
आणि
म्हणून डिसेंबरवाल्या माणसांना हात लावू नको.
तू डिसेंबर करचा आहे हो तिकडं
तू आहे का डिसेंबर कडची?
हा मी डिसेंबर करची आहे
आता इतकं तर उलट कशी पलटी.
पलटू आहे पलटू.
जेवढा गिरगिट रंग बदलत नाही तेवढी ही दिव्या बदलते.
तेवढं फास्ट ही दिव्या बदलत्या.
हम्म?
ही दिव्या महागिरगिट.
तू राऊत खानदाना करता आहे जा
आणि तू कुठली?
तू कुठल्या खानदानाची आहे?
मी डिसेंबर खानदाना करची आहे मी.
तर म्हणून म्हणलं ही बघा कशी पलटी टांगा पलटी.
घोडे फरार.
हम्म. आता इतक्यात हिला माझ्याकडली माणसं सगळी डिसेंबरची वाटत होती.
कसं टांगा पलटी घोडे फरार
डिसेंबरची वाटत होती. लगेच मी गावाला जायची म्हणले की लगेच ती लगेच राऊत कल्ला झाला आणि ही देवकर कल्ली झाली.
लगेचच. लगेच गिरगिटीत तर
मी झाली बारा करची म्हणजे डिसेंबर करची
बाराकडं आली.
गिरगिटीत तर फास्ट रंग बदलत नाही तेवढे ही फास्ट रंग बदलती.
दिव्या रंग बदलती वा.
दिव्या गिरगिट.
तर जिकडं कलती तिकडं भलती. हा हा ग.
मग काय?
पण हा मग जा जा मला काय गरज नाही तुझी जा बारा करच्या
हा जा
बरोबर आपण
माणसांकडे
हा आपण दोघं जाऊया.
दोघं जाऊ.
अ, जावा जावा निघा
आपल्या अजिबात डिसेंबरच्या मासात हिला न्यायची नाही हा.
हा. हा.
तर आपण दोघं जाऊ.
तू कोण आहे तू कोण आहे तिकडं माझी तिकडं माझी माझा मामा आहे आजी आहे भाऊ आहे तर मग मग मी जाणारच ना तुला काय करायचंय
ही एक नंबरची आहे. मामा मी बारा कडला झाला की मग.
मामा कुठला? डिसेंबरचाच झाला की मी डिसेंबरचे म्हणल्यावर मामा कुठला झाला?
मामा झाला राऊत खानदानाकडचा
हा तसं कसं झाला? लगेच म्हणून राऊत खंडाळा झाला. म्हणजे मामा म्हणलं की लगेच हम्म.
तिथं माझा मामा हाय मामी हाय आजी हाय
आणि ती कुठल्या खानदानाची ती? ती सगळी डिसेंबरचीच आहे ती मग ती.
डिसेंबरची नाही ती राऊत खानदानाकडची आहे
हा.
हम्म.
ह्या न्यायचं नाही अजिबात
हा बाबा.
तर हे
माझा हाय खानदान
हा.
कलती तिकडं भलती.
बघ की गिरगिटीन.
हम्म. रंग बदलू.
कोण आहे ग तू सारखी
तरी बघा दिव्या हे काय येण्याने करते असलं उचला उचली. बघ की. तर चला. डिसेंबरच्या खानदानाकडे आम्ही दिव्याला कधी नेणार नाही.
हा.
डिसाईड झाले ही. ती एक नंबर खानदानातली आहे, ती एक
मी येणार
दिव्या एक नंबर खानदानातले मी डिसेंबर खानदानात.
नंबर. हा. आम्ही दोघ जण.
ए कस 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 मी कसं मी कसं मी
इकडे इकडे बोल ना. इथं कुठं माझ्या अंगावर येते इतकं? इकडे तोंड करून बोलती. ही बघा भांडणं करते कशी. ही सगळ्यात आमच्या घरातला हिटलरच आहे. आणि अजून डिसेंबरची म्हणते आम्हाला अजून.
तुझी सुद्धा हिटलर आहे मी मी सुद्धा डिसेंबरचीच आहे बाई
नाही बाई तू एक नंबरची आहे.
हा नाही तू एक नंबर वाली आहे.
<laughs> एक नंबरची आहे तू.
जा मी आणि माझी मम्मी एक नंबरची आहे चल ग
एक नंबरची आहे तू.
नाही बाई मी डिसेंबर कडली आहे.
मी बी डिसेंबर कडला आहे.
मी एक नंबरची नाही मी मी पण डिसेंबर कडचीच आहे
नाही एक नंबर कडची आहे तू.
तर चला बाय बाय.
Bye bye.
डिसेंबरकडे दिव्याला न्यायचं नाही.
हा.
आ! नाही.
दिव्या एक नंबरची आहे.